पुणे जिल्हा हौसिंग फेडरेशन, Maharashtra राज्य गृहनिर्माण महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या अधिवेशनासाठी उपस्थित असलेले सहकारातील ज्येष्ठ नेते, Mumbai बँकेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे गटनेते सन्माननीय प्रवीणजी दरेकर, त्याचबरोबर Maharashtra राज्य सहकारी बँकेचे प्रशासकीय अध्यक्ष बाळासाहेब अनास्करजी, माझे मित्र आणि सहकारी प्रकाशजी दरेकर, आपल्या विभागाचे डी डी आर राऊत साहेब, यांच्यावर उपस्थित असलेले श्री प्रसाद परब, तज्ज्ञ संचालक Maharashtra राज्य हाऊसिंग महासंघ, त्याचबरोबर महासंघाचे महासचिव माननीय म्हात्रे म्हात्रेजी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्व पुणेकर गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी, सदस्य किंवा संचालक, आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. माझ्याकडे विषय दिला आहे सहकारी गृहनिर्माण संस्थांचे व्यवस्थापन. खरं म्हणजे कुठलीही संस्था चालवताना त्या संस्थेचं व्यवस्थापन हा महत्वाचा भाग आहे आणि त्यात करून गृहनिर्माण संस्थांचं व्यवस्थापन हा असा विषय आहे की माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात काय म्हणता येईल की आवश्यक असलेली बाब म्हणजे आपली गृहनिर्माण संस्था. माणसाच्या जन्मापासून अगदी अखेरपर्यंत ज्या सोसायटीचं आपण नाव सांगणार आहोत किंवा सांगतो ती आपली गृहनिर्माण संस्था. आणि या गृहनिर्माण संस्थांचं व्यवस्थापन काही वेळा कटकटीचा भाग असतो, काही वेळेला आनंदाचा भाग भाग असतो. आपल्याला माहीत असेल की गृहनिर्माण संस्थांचं व्यवस्थापन हे कटकटीचाच भाग जास्त प्रमाणात असं लोक म्हणतात, पण तसं आहे का तर नाही, तसं नाही. मात्र एक विषय नक्की आहे, Maharashtra मध्ये जवळपास एक लाख पंचवीस हजार गृहनिर्माण संस्था आहेत, कदाचित तेवढ्याच अपार्टमेंट आहेत. मात्र प्रत्येक संस्थेमध्ये एक तरी सभासद असा असतो की ज्याला तक्रार करण्याशिवाय बाकी दुसरं काहीच काम नाही. त्याला आपण नाठाळ सभासद म्हणतो. दुसरं काहीच काम नाही, तक्रार केल्याशिवाय त्याला कदाचित झोप लागत नाही असं आपण म्हणतो. पण तक्रारी कुठून, अगदी उपनिबंधकापासून तर राष्ट्रपतीपर्यंत ही तक्रारीची त्याची व्यवस्था.
दुसरा आमच्या हाऊसिंग सोसायटीतला महत्वाचा विषय जो तक्रारीसाठी कारणीभूत होतो तो म्हणजे इगो. आमच्या हाऊसिंगमध्ये हा फॅक्टर सगळ्यात मोठ्या प्रमाणात काम करतो. मला लग्नाला बोलवलं नाही, मला बारशाला बोलवलं नाही, मला पार्टीला बोलवलं नाही, हे छोटे छोटे मुद्दे घेऊन आमचे सभासद वाद करत राहतात, भांडणं करत राहतात, तक्रारी करत राहतात. म्हणून मी इथे बसलेल्या सर्व संचालक असतील, पदाधिकारी असतील, त्यांना मी विनंती करेन की आपण सभासदांशी, तक्रारदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायला हवा. एखादी तक्रार आली तर त्या तक्रारीचं कारण सुद्धा तक्रार करणाऱ्याशी चर्चा करा. चर्चेतून प्रत्येक प्रश्न सुटतो, कुठचा प्रश्न सुटत नाही अशातला का भाग नाही, पण आपली चर्चा करण्याची मानसिकता असायला हवी. जर तुम्ही या सभासदांशी, तक्रारदारांशी संवाद साधला तर त्याच्यातून सुसंवाद तयार होईल आणि तो जर साधलाच नाही तर त्याच्यातून वाद तयार होईल. त्यामुळे संवाद साधणं हे सगळ्यात सोपं आणि परिणामकारक विषय आहे असं मला वाटतं. गृहनिर्माण संस्थांची आम्ही तक्रारीची संख्या पाहिली तर आता डीडीआर साहेब आहेत, जॉईंट रजिस्ट्रार साहेब आहेत. सगळ्यात महत्वाची तक्रार आमच्या सभासदांची पदाधिकाऱ्यांच्या विरोधात असते ती शेअर सर्टिफिकेट ट्रान्सफर न करणं, पत्रांची उत्तरं व्यवस्थित वेळेवर न देणं, मागितलेली कागदपत्र वेळेवर न देणं, ही काही प्रमुख कारणं आहेत. गळतीचा विषय आहे, पार्किंगचा विषय आहे, असे ठराविक विषय आहेत की याच विषयावर तक्रारी मोठ्या प्रमाणात असतात. यासाठी शासनाने सहकार संवाद नावाचं पोर्टल Maharashtra राज्य गृहनिर्माण महासंघाच्या माध्यमातून तयार केलं आहे. दोन वर्ष तीन वर्ष त्या पोर्टलला झाली. आपण या पोर्टलच्या माध्यमातून थेट तक्रार करू शकता. इंग्लिश, मराठी दोन्हीमध्ये सहकार संवाद हे पोर्टल दोन्ही भाषांमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तक्रार केला तर लवकरात लवकर सात दिवसात, चोवीस तासात तुमच्या तक्रारीचं उत्तर या पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकतं. दुसरा एक महत्वाचा विषय शासनाच्या वतीने जो घेण्यात आलेला आहे, कवडे साहेब असताना तक्रार निवारण समितीची प्रोव्हिजन परिपत्रकाद्वारे केलेली आहे. तुमच्या तक्रारी असतील तर त्या तक्रारी पहिल्या तुमच्या स्तरावर सोडवा आणि मग जर त्यातून तुमचं समाधान झालं नसेल तर तुम्ही तुमच्या उपनिबंधाकडे तक्रार करा. तर ह्या समितीमध्ये कोण आहे? तर तीन सदस्य हे सोसायटीचे आहेत. सर्वसाधारण समितीने सर्वसाधारण सभेने नेमलेला एक, तुमच्या संचालक मंडळातला एक, आणखी सभासदांमधून एक, चौथा आहे तुमचा ऑडिटर आणि पाचवा आहे तुमच्या जिल्ह्याचं जे फेडरेशन आहे, जसं पुण्यामध्ये पुणा फेडरेशन आहे, Mumbai मध्ये Mumbai फेडरेशन आहे, ठाण्यामध्ये ठाणा फेडरेशन आहे, या फेडरेशनचा एक प्रतिनिधी.
आमचं असं मत आहे की आमच्या गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी हे सहकारातले तज्ज्ञ नाही असं आम्ही समजतो. मग आता या कमिटीमध्ये कमीत कमी दोन माणसं अशी आहेत की त्या सहकारात तर शंभर टक्के नाही, दहा वीस पंचवीस तीस चाळीस टक्के ज्यांना माहिती आहे तो तुमचा ऑडिटर आहे आणि हाऊसिंग फेडरेशनचा प्रतिनिधी आहे. यांच्या माध्यमातून तुमच्या तक्रारीवरचं सोल्युशन, तक्रारीवरचा उपाय किंवा केलेल्या तक्रारीवर काय करायचं हे तुम्हाला समजू शकेल. आणि यांनी केलेलं उत्तर किंवा यांनी केलेली कारवाई तुम्हाला जर योग्य वाटली नाही, ती पटली नाही, तर तुमच्या उपनिबंधकाकडे तुम्ही तक्रार करू शकता. म्हणजे या माध्यमातून, ह्या दोन माध्यमातून, ह्या दोन माध्यमांचा आपण जर उपयोग केला, वापर केला तर आमच्या सत्तर टक्के तक्रारी या स्तरावर निपटतील. आपल्याला माहीत असेल, आमचे अधिकारी या विषयावर नेहमी तक्रार करत असतात की सगळे शासकीय अधिकारी की सहकारात सगळ्यात जास्त तक्रारी कोणत्या असतील तर आमच्या हाऊसिंगच्या. या अधिकाऱ्यांचा सत्तर टक्के वेळ या आमच्या हाऊसिंगच्या तक्रारी सोडवण्यामागे जातो. या तथ्य आहे, ते खोटं नाहीये, हे खोटं असं म्हणता येणार नाही का, तर खरोखर त्यांच्या तक्रारी, कुठल्या तक्रारी ज्यांचा काही उपनिबंधकाशी संबंध नाही अशा सुद्धा तक्रारी त्यांच्याकडे असतात. आणि या माध्यमातून जर केलं तर आपल्या तक्रारी सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होईल. जसं मी तुम्हाला सांगितलं, तक्रार कुठल्या आहे तर शेअर सर्टिफिकेट ट्रान्सफर न करणं ही मुख्य तक्रार लोकांची असते, आणि दुसरी असते पत्रव्यवहार, मागितलेले कागदपत्र, आणि तिसरी गळती, आणि चौथी पार्किंग. या चार पाच विषयाच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात असतात. तुम्हाला सांगतो की एखादा सभासद ज्यावेळी आपला फ्लॅट विकतो त्याला काहीतरी कारण असतील, त्याला मोठ्या जागेत जायचं असेल, त्याला आपला व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज घ्यायचं असेल, किंवा त्याला घर विकून कुठे गावी जायचं असेल, वेगवेगळी कारणं आहेत. घर कोण उगाच विकत नाही, काहीतरी तो विकण्यामागे विकण्यासाठी काहीतरी कारणं असतात आणि म्हणून तो घर विकतो. मग अशा घर विकणाऱ्या माणसाला जो विकत घेतो त्याला एनओसी लागते. काय एनओसी लागते? तर बँकेतून कर्ज घ्यायचं असतं आणि ते कर्ज घेण्यासाठी लागणारी एनओसी देताना आमचे पदाधिकारी त्याला अडवतात. ही वाईट गोष्ट आहे. आमचे पदाधिकारी सुद्धा काय मी म्हटलं त्याप्रमाणे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाही. काही पदाधिकाऱ्यांना तोडून तो फ्लॅट स्वतःला हवा असतो, त्याच्या जावयाला हवा असतो, त्याच्या मुलाला हवा असतो आणि तो कमी किमतीत हवा असतो. मग अशा एनओसी मागणाऱ्या सभासदाला त्रास देणं हे एकमेव त्याचं इंटेन्शन असतं, हा एकमेव त्याचा उद्देश असतो. आणि मग कंटाळतून हा माणूस अशा तक्रारी येणं हे खरोखर चूक आहे. एखाद्या सभासदाला त्याला आवश्यकतेनुसार लागणारी एनओसी न देणं हे शंभर टक्के चूक आहे.
तक्रार केली तरी आमचे उपनिबंधक असतील तर ज्या अधिकाऱ्याकडे तुम्ही तक्रार करणार ती दोन दिवसात सुटणारी नाही. का? ती प्रोसेस आहे. त्यांच्याकडे जातील, ते नोटीस पाठवतील, सुनावणी घेतील, त्यानंतर त्याप्रमाणे काय उत्तर असेल ते देतील. पण अशी एनओसी थांबवणं हे पूर्णपणे चूक आहे आणि ते बेग. मग काही लोक कारण काढतात, बँकेने वेगळा फॉर्मेट दिलाय, मग ते आम्ही कसं करणार, बँकेची जबाबदारी आम्ही का घ्यावी आणि कशासाठी घ्यावी, मग ते फॉर्मॅट आम्ही नाही देणार, आमच्या फॉर्मॅटमध्ये आम्ही येऊ. तुमच्या माहितीसाठी सांगतो, माननीय दळवी आयुक्त असताना त्यांनी अशा प्रकारच्या एनओसीचा ड्राफ्ट बनवलेला आहे. तो बायलॉज आपले त्यानंतर बदलले नाहीत म्हणून बायलॉज मध्ये त्याचा समावेश नाही. आता येणाऱ्या नवीन बायलॉज मध्ये त्याचा समावेश आपण करणार आहोत. एखादा थकबाकीदार सभासद असेल आणि तो एनओसी मागत असेल, थकबाकी मेन्शन करून तुम्ही एनओसी द्या, काही अडचण नाही, पण त्याला एनओसी द्या, त्याची एनओसी थांबू नका, एवढं आपलं म्हणणं आहे. कारण ती कायद्याच्या चौकटीत बसते. काही कारण सांगून त्यांची एनओसी थांबवणं हे पूर्णपणे चूक आहे. दुसरं की एखादा सभासद चांगला किंवा वाईट दोन्ही गोष्टीसाठी कागदपत्र मागतो. आमचे पदाधिकारी किंवा संचालक मंडळाचा अध्यक्ष सेक्रेटरी ते देत नाही. एकशे चोपन्न मध्ये तरतूद आहे आपल्या माहितीसाठी, आपल्या सगळ्यांना माहिती असेल तरी सुद्धा सांगतो की अशी कागदपत्र, मागितलेली कागदपत्र आपण जर पंचेचाळीस दिवसात दिली नाही तर पाच हजार रुपयापर्यंतचा दंड पदाधिकाऱ्यांना लागू शकतो. मग हा दंड त्यांनी स्वतःच्या खिशातून भरायचा आहे, सोसायटीच्या अकाउंटमधून नाही. त्यामुळे हे आपण लक्षात घ्या, पदाधिकाऱ्यांनी एनओसी देणं, कागदपत्र मागणं हे आवश्यक आहे, ते बंधनकारक आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता बऱ्याच वेळेला आमच्या पदाधिकाऱ्यांना किंवा संचालक मंडळाला माहीत नसतं, गेली दोन चार वर्ष ह्या तक्रारीची संख्या आणखी एका विषयावर वाढल्यास, त्याच्यामुळे तुमच्या सोसायटीवर प्रशासक नेमला जातो किंवा प्रशासकीय मंडळ नेमला जातो. काय आहे ते कारण? आपण वार्षिक सर्वसाधारण सभा वेळेवर न घेणं. वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्याची शेवटची तारीख काय हो, सांगा मला जरा, माहित आहे का कुणाला? हा, जर हातवर करा, किती जणांना माहिती आहे? हा, सप्टेंबर, बरोबर आहे, सप्टेंबर अखेर. जर आपण सप्टेंबर अखेरपर्यंत वार्षिक सर्वसाधारण सभा घेतली नाही तर तुमच्या आणि तुमच्या एखाद्या सभासदाने त्याविषयी तक्रार केली तर तुमच्या सोसायटीवर पंच्याहत्तर पाच अन्वये प्रशासक नेमला जाऊ शकतो. त्याला कुठलंही एक्सक्यूज नाही. दुसरा मुद्दा आहे, तुम्ही ऑडिट न करणं.
तिसरा मुद्दा आहे ऑडिट रिपोर्ट सबमिट न करणं, त्याचबरोबर दोष दुरुस्ती अहवाल ज्याला आपण रेक्टिफिकेशन अहवाल म्हणतो हे सबमिट करणं. हे तीन विषय जर आपण केले नाही तर तुमच्या सोसायटीवर प्रशासक नेमला जाऊ शकतो किंवा प्रशासकीय मंडळ नेमलं जाऊ शकतं. ह्या दोन तीन गोष्टी आपण करणं कायद्याने बंधनकारक आहे, मॅन्डेटरी आहे, हे विषय लक्षात ठेवा आणि याची काळजी घ्या. जर आपल्या सोसायटीत प्रशासक येऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर ह्या गोष्टी करणं आपल्याला आवश्यक आहे असं मला वाटतं. असं वाटतं नाही तर कायद्याने त्या बंधनकारक आहे. तक्रारीची संख्या कमी करायची असेल, मी सांगितले आपल्याकडे जे पर्याय आहेत. दुसरं की आता पुनर्विकास, ते पुनर्विकासाबद्दल आमचे सहकारी तुमच्याविषयी त्याविषयी बोलतील. निवडणूक प्रक्रिया हा एक विषय आहे. ज्या संस्थांच्या ज्या संस्थांचे सभासद दोनशे पन्नास किंवा दोनशे पन्नास पेक्षा कमी आहे अशा गृहनिर्माण संस्थांचा समावेश ई वर्गामध्ये केलेला आहे आणि या संस्थांच्या निवडणुका संस्था स्तरावर म्हणजे सोसायटीच्या स्तरावर होणार आहे. या मग सोसायटीच्या स्तरावर होणार म्हणजे नक्की काय होणार, तर या ई वर्गातल्या सोसायटीने स्वतःची निवडणूक स्वतः अरेंज करायची. म्हणजे काय करायचं आहे, तर तुमचा निवडणूक निर्णय अधिकारी तुम्हीच नेमायचा आहे. बऱ्याच वेळा अनुभव असा की सोसायटीतल्या लोकांना, पदाधिकाऱ्यांना, संचालकांना हे माहीत नसतं आणि ते डेप्युटी रजिस्ट्रारला किंवा डीडीआरला पत्र लिहितात की आम्हाला निवडणूक निर्णय अधिकारी घ्या किंवा आमची निवडणूक प्रक्रिया पूर्ण करा. पण हे जे जे आहे ना ई वर्गातलं, हे तुम्हाला सहज मिळालेलं नाहीये. आपण ते भांडून, पुणा फेडरेशन असेल, Mumbai असेल, ठाणा असेल, Maharashtra फेडरेशन असेल, आम्ही सगळ्यांनी भांडून मिळवलं आहे तुमच्यासाठी. का मिळवलं आहे? तर हे निवडणूक अधिकारी काही साधे सुधे नाही. एक मध्यंतरी बातमी आली होती Mumbai ची आमच्या, पंच्याहत्तर सभासदांच्या सोसायटीच्या निवडणुकीचा खर्च किती असायला पाहिजे जास्तीत जास्त जरा सांगा अंदाज. दहा, बरोबर आहे ना? खूप झाला दहा. पण Mumbai तल्या एका वकिलाने एक लाख सत्तेचाळीस हजार निवडणुकीचा खर्च बिनविरोध झाली तर, आणि निवडणूक झाली तर दोन लाख सत्तेचाळीस हजार, एवढा खर्च येतो का? याच्यासाठीच ही प्रोव्हिजन केलेली आहे की ई वर्गातल्या संस्थांनी स्वतःची निवडणूक स्वतःच्या स्तरावर घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला निवडणूक निर्णय अधिकारी नेमायचा नसेल तर तुमच्या सोसायटीतला सुद्धा एखादा सभासद निवडणूक प्रक्रिया घेऊ शकतो किंवा निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करू शकतो. त्यासाठी दोनच अटी आहे, दोनच कंडिशन आहे. काय आहे? एक तर पहिली कंडिशन, त्याला निवडणूक लढवता येणार नाही.
आणि दुसरी कंडिशन, त्याला जर निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करायचं असेल तर त्याने एक दिवसाचं ट्रेनिंग त्या जिल्ह्यातल्या जिल्हा फेडरेशन करून घ्यायचं आहे. ह्या दोन कंडिशन त्यांनी पाळल्या तर तुमच्या संस्थेची निवडणूक तुमच्या सोसायटीचा एखादा सभासद सुद्धा घेऊ शकतो. त्याला पैसे किती द्यायचे तुम्ही ठरवा, तो अधिकार सोसायटीचा आहे, सोसायटीतल्या पदाधिकाऱ्यांचा आहे. मग हे सगळं तुमच्यासाठी केलेलं असताना सुद्धा बरेच लोक आमच्या उपनिबंधकाकडे अर्ज करतात की आम्हाला निवडणूक निर्णय अधिकारी द्या किंवा आमची निवडणूक प्रक्रिया सुरू करा किंवा आमची निवडणूक घ्या. हे चुकीचं आहे असं मला वाटतं. जर संस्थेचा पैसा वेळ वाचवायचा असेल तर याची दखल आमच्या प्रत्येक सोसायटीने घेतली पाहिजे असं मला वाटतं. पुनर्विकासाच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन सगळे करणार आहेत, पण मी एका गोष्टीवर तुमचं ध्यान, त्या विषयातल्या बद्दल एका गोष्टीवर ध्यान आमच्या पदाधिकाऱ्यांचं वेधू इच्छितो. पुनर्विकास असेल किंवा स्वयं पुनर्विकास असेल, ज्या इमारतींचं वय तीस पस्तीस चाळीस वर्ष झालं आहे किंवा धोकादायक झालंय अशा गृहनिर्माण संस्थांचा आपण पुनर्विकास करणार आहोत. त्याबद्दल टेक्निकल माहिती माझे सहकारी तुम्हाला देतील. पण त्याविषयी एक गोष्ट अशी आहे की बऱ्याचशा सोसायटींमध्ये काही सिनियर सिटीजन आहेत, त्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्ष आहे आणि आमचे पदाधिकारी पुनर्विकासाचा विचार करताना हे लोक खाली करत नाही म्हणून दमदाटी करतात, पोलिसांची भीती देतात, कोर्टात जाण्याची धमकी देतात. हे चूक आहे असं माझं मत आहे. एक विचार करा, ज्या माणसाचं व्यक्तीचं वय सत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्ष आहे, वयाच्या पंचवीस ते चाळीसव्या वर्षी त्यांनी घेतलेलं ते घर आहे, एवढी वर्ष आमच्या सोसायटीतल्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर त्यांनी काढलेली आहे. स्वतःच्या आजारपणात, स्वतःच्या सुखदुःखात सोसायटीचे सगळे सभासद त्याला मदत केलेली आहे. आयुष्यभर शेजारी म्हणून शेजार धर्म पाळलेला आहे. आणि आता अशा सिनियर सिटीजनच्या मनात त्यांची मुलं कदाचित नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर गावी गेली असतील किंवा परदेशात गेली, अशी कितीतरी पुण्या Mumbai मध्ये उदाहरणं आहेत. आणि या लोकांवर जबरदस्ती आपण करण्याचा प्रयत्न करतो. मात्र त्यासाठी एक विषय लक्षात घ्या, जसं मी म्हटलं की आयुष्याची तरुणपणापासून वयाच्या सत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंत त्या सोसायटीची राहिलेली आहे. चांगले वाईट सगळे प्रसंग त्यांनी त्या घरामध्ये घेतलेले आहेत. माझ्या उजव्या बाजूचा शेजारी, माझ्या डाव्या बाजूचा शेजारी, कदाचित माझ्या चांगल्या बऱ्या प्रसंगामध्ये माझे मुलं येत नसतील, माझे नातेवाईक येत नसतील, पण मी आजारी पडलो तर माझ्या उजव्या डाव्या बाजूच्या शेजारीने मला हॉस्पिटलला ऍडमिट केलाय, माझं बिल भरलाय आणि नंतर माझ्या मुलाला किंवा माझ्या नातेवाईकांना कळवलं आहे. बरोबर आहे. पण आता जर माझी मुलं नाही, कुठेतरी बाहेर आहे, जे मी घर खाली करणार आहे आणि ज्यांच्या हातात मी हे घर करायला देणार आहे तो विश्वासास पात्र आहे का? हे मी घर सोडल्यानंतर ते पुन्हा मला मिळणार आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, या कालावधीमध्ये जर माझं काही बरं वाईट झालं तर माझं घर कुणाच्या ताब्यात जाणार आहे? ज्यांनी आयुष्यभराची पुंजी एकत्र करून हे तयार केलं आहे ते कुणाच्या ताब्यात जाणार आहे? हा प्रश्न त्यांच्या समोर असतो. म्हणून अशा पदाधिकाऱ्यांना माझी विनंती असेल की अशा सिनियर सिटीजनना आपण विश्वासात घ्या आणि त्यांना मदत करा, म्हणजे पुनर्विकासाचा मार्ग सोपा आणि सरळ होईल असं मला वाटतं. धन्यवाद. आपण सर्वांनी या अधिवेशनामध्ये सहभाग घेतला आणि मला आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार आणि तुम्हाला धन्यवाद. जय हिंद, नमस्कार.